स्वागत आहे. राहुल थोरात, प्रमोदांना चला, सतीश डांगे असताना चला, बळीराम पाटील आज चला, काका काका मी ओळख करून देतो. हलगीपट्टू पुढची छायाचित्रकार लोक फोन करा.
आम्ही ते
हे बघा जरा छायाचित्रकार बाजूला हो ना, मला वेदांतिकाचा इतिहास सांगून दे. काका वेदांतिका जरा हात पकडाय बाजूला. कुस्तीचा 200-300 वर्षाचा इतिहास आहे.
पुरस्कार
3 दिवसापूर्वी मेरठला गेले आणि आपल्या तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी स्वागत करा. पवार तिचं नाव आहे. सुप्रसिद्ध अतुल पवार यांची ती कन्या आहे आणि भीमराव पवार यांची नात आहे. माझ्या बाजूलाच भीमराव अण्णा आहेत. हा चॅम्पियन पहलवान धनाजी पाटील काका, राष्ट्रीय नेत्या सीमाताई आठवले, सौभाग्यवती शिलाताई गांगुर्ले, रोहिणीताई शिंदे, सचिन डांगे चला, प्रमोद अण्णा, सन्मान्य रामदास देसाई कुस्ती प्रसारक कोल्हापूर सोनगे यांचा सुद्धा सन्मान होणार आहे. आदरणीय आठवले मॅडम अशोकराव गायकवाड यांच्या शुभ हस्ते होतो.
बघा इकडे समोर. बापू मागे सरा जरा तुम्ही. बापू बापू
सर किती नंबर? मध्यभागी अंजली वेताळचा कब्जा वेळेत संपवायचा आहे. मुलांना कुस्ती स्टार्ट करा. उज्ज्वला साळुंके शेमे आणि अश्विनी यादव पुनवात, वैशाली साळुंके केवळ आणि साक्षी पाटील. विक्रांत कुस्ती स्टार्ट करा. त्या बाजूला एक पिल्लाबाई कुस्ती दोन्ही पारते. वय वर्ष लहान आहे पण तब्येत महान आहे. पाच म्हणून गणे मुल्ला वाघेरी कुस्ती पहा आणि फोटोग्राफर छायाचित्रकार सर, कोल्हापूरला एक छायाचित्रकार घराणा आहे मकानदार म्हणून, आणि आमच्या भागात आमच्या जिल्ह्यात संजय चव्हाण इकडे लक्ष द्या, फोटोग्राफी तर उपस्थित असत्या. कुस्ती परंपरा वाढवायची.
मागे सर नको.
प्रणोती जाधव उमरज आणि संजना. यानंतर देसाई सरांच्या सोबत इथे उपस्थित असणारे इकडे मात्र अंजली वेताळ एकाच कास्टमध्ये त्या बाजूला संतोष वरून गमी मुल्ला सरपंच वाघेर उपस्थित आहे. एक नंबर पॉईंटच्या सर्व महिला कुस्तीगीर तयार करून थांबा. यानंतर जाणे ज्युनियर महिलांसाठी प्रल्हाद सांगली जिल्ह्याचा पहिला व्यंकप्पा बुरुड पुरस्कार विजेते जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी नजरुद्दीन नायकवडी सर सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपण आखाड्यावरती परत चला. आपल्या संयोजक समितीच्या वतीने इथं स्वागत आहे. दोन गोष्टी आटातटीच्या त्या बाजूला जबरदस्त मोची बंद करण्याचा प्रयत्न आहे. थोडक्यात समोरून जोहरी त्याला म्हटलं जातं. काय ते आपण आज चला. सन्मान्य उद्योजक सागर पवार आपलं सुद्धा मैदानाच्या वतीनं स्वागत आहे. युवा उद्योजक सागर पवार आपलं सुद्धा मैदानाच्या वतीनं स्वागत आहे. आणि जयराज वीर काय चला आणि जबरदस्त लाटण्या नावाची पकड आहे. अंजली वेताळ तीन कुस्त्या मारल्या एकाच काष्टमूर्ती जराबांची कन्या. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी हापूस आंबेला हापूस कुस्ती लावून घ्या. प्रफुल्ल वीर तिकडे 50 रुपयाचे नाम आहे. प्रदीप.